नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते मस्त असाल, स्वस्त असाल आणि नेहमीप्रमाणे आपापल्या कामात अगदी व्यस्त असाल. मैत्रिणींनो, स्वराज क्रिएशनच्या टॉक शोमध्ये आज परत एकदा तुमचं स्वागत. आणि आपल्या टॉक शोमध्ये मेकअप सम्राज्ञी ह्या सदरा अंतर आपण बऱ्याच मेकअप आर्टिस्टला भेटत असतो, पण जे आपण आता सध्या सुरू केले तिच्यातल्या तिची ओळख, अशाच एका मेकअप सम्राज्ञीला आज आपण भेटणार आहोत, जिने तिच्यातल्या तिची ओळख आणि तिने आज काय ओळख घेतली, स्वतःला काय ओळखले ते आपण आज तिच्याशी बोलताना बघणार आहोत. आज आपण आज भेटतोय एका उत्कृष्ट अशा मेकअप आर्टिस्टला. उत्कृष्ट गृहिणी आहे ती, उत्कृष्ट आई आहे, उत्कृष्ट Beauty Therapist आहे आणि आपण आज जिला भेटायला आलोय तिचं नाव आहे वृषाली देसाई आणि Gauri Patki. तर तुमच्या दोघींचंही आमच्या ह्या सत्रामध्ये खूप खूप स्वागत. आणि तर करिअरची सुरुवात केव्हापासून?
माझ्या करिअरची सुरुवात 20 वर्षापासून झालेली आहे. 2003ला मी हे क्षेत्र स्टार्ट केलं.
आणि काय विचार करून हे क्षेत्र काय विचार करून निवडला?
अगदी लहानपणापासून या क्षेत्रामध्ये आवड होती आणि ह्यातच म्हणजे मला एक असं वाटतं की ज्या व्यक्तीला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याने तेच करावं. आणि मी एक ठाम मताची लहानपणापासून आहे की माझ्या घरच्यांना पण माहिती आहे की मला तेच आवडतं आणि मी माझं ठरलंच होतं की मी ह्या क्षेत्रामध्ये कायम असेल.
ह्यालाच कनेक्ट अजून एक प्रश्न करेल की असं म्हणतात की फक्त शिक्षण असेल तरच ह्या क्षेत्र शिक्षणाची आवड ज्याला नाहीये तोच या क्षेत्रामध्ये येतो.
नाही, अजिबात नाही.
तर असं काही आहे का की अगदी 10वी झाली, 12वी झाली आणि आता पुढे काही शिकता येत नाही, <clears throat> आता पुढे काही शिकता येत नाहीये किंवा शिक्षण नाही करायचे, मग चला पार्लरचा कोर्स करूया, तर असं काही आहे का?
गैरसमज आहे. मी MTech cosmetologist आहे आणि 6 वर्ष मी केमिस्ट्रीचा अभ्यास केला.
व्हेरी गुड,
म्हणजे केमिस्ट्री यासाठी सांगते कारण सगळे कॉस्मेटिक प्रॉडक्ट जे आम्ही मेकअपमध्ये यूज करतो त्यातल्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचा अभ्यास केला आणि त्यानंतर मग मी आणि वृषाली सोबत आलो.
व्हेरी गुड. म्हणजे जसं आत्ताची मुलं डॉक्टर, इंजिनियर किंवा ह्या क्षेत्रांकडे जात आहे, तसं तुम्ही सजेस्ट करू शकाल की मुलींनी ह्या क्षेत्रात यायला पाहिजे आणि त्यांचं करिअर इथे घडू शकतं?
ऑफकोर्स घडू शकतं,
कितीही तुम्ही छान शिक्षण केलं, अगदी तुम्ही डिग्री कोणताही केलं, बॅचलर कोर्स केला, तरी तुम्ही या क्षेत्रात बिनधास्तपणे येऊ शकता.
येऊ शकतात,
Okay, very good. आणि त्यानंतर ह्या क्षेत्रातला गुरु?
या क्षेत्रातला गुरु म्हटलं तर क्लायंट.
हो.
म्हणजे जेव्हा मी या क्षेत्रामध्ये सुरुवात केली तेव्हा माझं वय 19 होतं आणि माझ्या क्षेत्रामध्ये जेव्हा मी म्हणजे प्रोफेशनली म्हणजे अर्न करायला लागले तर माझे गुरु म्हणजे माझे सगळे क्लायंट जे सिनियर ऑफ एज होते आणि या क्षेत्राला पूर्वी नावं ठेवत होते जसं तुम्ही बोलल्याप्रमाणे. आणि असं व्हायचं की तुला शिकायचं नाहीये, पण मी एज्युकेटेड म्हणजे प्लस हे आहे, एज्युकेशन घेऊन हे केलेलं आहे. पण ते सांगण्यासाठी पण किंवा पूर्वी होतं असं की ह्याचं खूप मिसकन्सेप्शन होतं की अबाउट म्हणजे पार्लरवाली, हे सुद्धा आम्ही बऱ्याचदा ऐकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर असं झालं की म्हणजे माझे जे सिनियर्स गुरु होते की ज्यांना ह्या क्षेत्रात आवड पण होती आणि ते इतर क्षेत्रामध्ये काम करत होते, त्यांनी मला छान गाईड केलं. आज क्लायंट्स म्हणजे बोलतात ना, त्यांनी मला सिनियर असल्यामुळे बऱ्याच चांगल्या गोष्टी दिल्या आणि एक पार्लर म्हणून मी नाही चालवत, म्हणजे इथे एक ह्युमन बोलतात ना फिमेल ट्रान्सफॉर्मेशन होतं की ज्याच्यामध्ये सगळ्या क्षेत्रांना घेऊन पण आम्ही गप्पा मारतो आणि त्या सगळ्या क्षेत्रांच्या गप्पांनी मी खूप घडली, तेवढं तर आहे.
व्हेरी गुड. म्हणजे थोडक्यात काय तर अनुभव हा आपला सगळ्यात मोठा गुरु आहे.
अनुभव म्हणजे ना, एक्सपर्ट पेक्षा एक्सपिरियन्स खूप महत्वाचा आहे आणि तो मी घेतलेला आहे.
अगदी. काय काय चॅलेंजेस आले आतापर्यंत?
भरपूर चॅलेंजेस आहेत, भरपूर. कधी कधी असं झालं की क्लायंटला नाही आवडलं किंवा मग त्यांना कसं कन्वर्ट करायचं, त्यांना कसं कन्व्हिन्स करायचं, त्यांची सायकोलॉजिकली त्यांची मेंटल स्टेट कशी असते, मग त्यानुसार मेकअप करणं गरजेचं आहे. त्यांची मेंटल स्टेट चांगली नसेल तर मेकअप पण चांगलं होत. मग ते सगळं सांभाळून मेकअप करणं टास्क असतो आणि तो आम्ही पार पाडला.
Very good. तू काय सांग, काय चॅलेंजेस आले आतापर्यंत?
चॅलेंजेस तसं आहे की
कारण जर 20 वर्ष झाले तर नक्कीच सगळं असं गुडी गुडी आणि स्मूथली काहीच होत नाही.
स्मूथली नाहीच आहे. सुरुवातीला असं झालं की वय तेव्हा कमी असल्यामुळे तेव्हा असं पण झालं, थोडं प्रेशराईज काम होतं, रिस्पेक्टली क्लायंटला खूप कन्व्हिन्स करावं लागायचं. त्याच्यानंतर असं पण झालं की क्लायंट्सला म्हणजे क्लायंट जेव्हा येतो ना तेव्हा तो टोटली निगेटिव्ह येतो आणि तो इतरांचं कौतुक घेऊन येतो. हा पण एक अनुभव पाहिलाय की तो आल्यावर पहिलं सांगतो ही खूप छान करते, ही खूप छान करते. त्याच्यानंतर त्याला पॉझिटिव्ह करणं हे पहिलं असतं. त्याच्यानंतर आपलं काम. मी नेहमी क्लायंटला एकच बोलते की माझं काम बोलणार आहे, मी खूप बोलली तर ते फार मार्केटिंग होऊन जाईल. एखादं छोटंसं काय असेल ना, सर्व्हिस करा, त्याचा अनुभव घ्या, त्याच्या अनुभवाने तुम्हाला वाटलं ना की नाही छान आहे तर माझी मैत्री तुमच्याशी नक्कीच होईल. एवढं माझं रिलेशन त्यांच्याशी असतं.
आणि ह्या चॅलेंजेसला पार करून जाणं हा आपला टास्क असतो आणि तो आपण निभावला पाहिजे. 20 वर्षांमध्ये सपोर्ट आपल्याला प्रत्येकाचा गरजेचा असतो, कारण विदाऊट सपोर्ट कोणीही काहीच करू शकत नाही. तर सगळ्यात मोठा सपोर्ट जो हवा असतो आपल्याला फॅमिलीचा, तर काय सांगशील फॅमिलीसाठी किती सपोर्ट भेटला फॅमिलीचा आणि कोणाचा भेटला, जर भेटला असेल तर, आणि नसेल भेटला तरी कोणाचा नाही भेटला?
ॲज अ <laughs> ऍक्च्युली कसं आहे की फॅमिली सपोर्ट म्हणजे मला एक मुलगी आहे, म्हणजे हजबंड, मुलगी ह्या सगळ्यांना सांभाळून करिअर करताना असं झालं की ह्या क्षेत्रामध्ये मी मॅम बोलली ना की जसं पूर्वी इतकं म्हणजे त्याला प्रेस्टीज नव्हतं समजलं जात आणि माझ्या घरात सगळे बँकर आहेत, तर त्यांचा दृष्टिकोन काय होता की एक नोकरी करायची छान गव्हर्नमेंट सर्वंट आणि मग तुम्हाला कशाला पाहिजे हे सगळं. आणि महाराष्ट्रीयन लोकांची थोडी थिंकिंग लेवल कशी असते की इन्व्हेस्टमेंट करावी लागते, अरे इन्व्हेस्टमेंट शिवाय बिझनेस नसतो.
बरोबर.
आणि तुम्ही जेव्हा काम करता, तुमचं छान काम होतं, त्यातून तुम्हाला पैसा येतो. हे प्रूव्ह करायला मला थोडा वेळ लागला. कारण काय होत होतं की बऱ्याचदा की मी कामही खूप करून आली तरी मी खूप हॅपी दिसायची, because माझं आवडीचं काम होतं आणि ते त्यांच्या लक्षात येत नव्हतं. मग हळूहळू त्यासाठी स्वतःला खूप मेहनत करावी लागते, स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी स्वतःलाच कष्ट घ्यावे लागतात. आणि आहे की मॅन पॉवर मला बरीच होती, फॅमिली सपोर्ट होता, पण फायनान्स मी माझा उभा केला. आणि आज जेव्हा मला एक लक्षात येतं की जेवढी आपण म्हणजे मुली आहेत किंवा महिला आहेत, कुणी आहे, म्हणजे तिचं वय किती पण असो, पण तिने छोटं मोठं अर्न केलं ना, तर त्यातून म्हणजे तिचं जे हा आणि तिचं जे म्हणजे अस्तित्व तयार होतं ना, त्याचं मी म्हणजे एक बोलतो जिवंत उदाहरण आहे आणि मी नेहमीच हे गाईड करते.
अगदी स्वावलंबी बनलं पाहिजे तिने. आणि जसं तू आता म्हणालीस की महिलांनी स्वावलंबी राहिलंच पाहिजे ऑब्व्हियसली, पण बऱ्याचदा असं होतं की लोक म्हणतात की जेव्हा आपण बाहेर निघते, एक बाई जेव्हा बाहेर निघते तेव्हा तिचं तिच्या घराकडे दुर्लक्ष होतं, तिच्या मुलांकडे दुर्लक्ष होतं. आणि मग अशा वेळेस अशा परिस्थिती तुझ्याकडे आल्या असतील, मुलीला घडवताय.
हो, आल्या. मला नावही ठेवली गेली की तुला मुलगी आहे, तिचं उद्या काय होणार, किंवा ती लक्षच देत नाही. पण मी एक पाहिलंय, लोक बोलणार, बोलू देत, त्यांना आपल्याला दाखवायचंय, त्यांना दाखवण्यासाठी पण नाही म्हणा, पण एक आहे की आपलं जेव्हा आपण एका स्टँडला उभं राहतो ना, ती मला आणायची होती जी मी आणली. गेल्या वर्षी मी म्हणजे जिथपर्यंत आली, लॉकडाऊन मध्ये पण मला बरेच कमेंट आले, बरेच आले की आता तुला बंद करावं लागेल कारण तुझं चालणार नाही, अरे लॉकडाऊन आले आता कायमचं असणार, प्लस मध्ये जाणार. म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टींना मी खूप उत्तर न देता माझं काम छान केलंय आणि मला माझ्या कामावर विश्वास आहे आणि देवावर.
Very good. पण म्हणजे आई म्हणून कधी निगेटिव्ह असं वाटलं तुला की
वाटलं वाटलं. आणि मी नेहमी माझ्या मुलीला शेअर करते की
कारण आपलं जे क्षेत्र आहे ना, ह्या क्षेत्रामुळे आपल्याकडे आपला टाइम टेबल कधी ठरलेला नसतो की आपण ह्या वेळेत येऊ आणि ह्या वेळेत ना घरी जाऊ.
लिटरली असं म्हणतात की तुझी मुलगी आहे, उद्या पळून जाईल कोणासोबत, काय करशील तू? कठीण जातं उत्तर द्यायला, खूप कठीण जातं. पण घरचे कसे सपोर्टिव्ह आहेत,
Very good.
त्यामुळे
पण मी पण ह्याच्यामध्ये एक ऍड करेल की आपण त्या मुलांसाठीच करत असतो, त्यांच्या फ्युचरसाठीच करतो.
ऍक्च्युली त्या मुलांसाठीच करतो, मुलीला रोज
आणि मला असं वाटतं की वर्किंग वुमन्सच्या मुलं मुली जितके मॅच्युअर्ड होतात जितक्या लवकर, तितके कदाचित हाऊसवाईफची मुलं नाही होत.
आहे.
आणि हे मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगेल की हा आपला खूप स्ट्रॉंग पॉइंट असतो, ऑब्व्हियसली वीक पॉइंट पण आहे आई म्हणून हा पण हा गरजेचा आहे.
आपल्या त्यांना वेळ देताना असं खूप दुःख होतं.
आणि हा पॉइंट प्रत्येक लेडीसाठी फार मोटिवेशनल आहे की ज्या नव्याने येऊ घालतायत आता आपल्या ह्या क्षेत्रामध्ये, तर त्यांनी मागे वळून नाही बघायला पाहिजे की माझ्या मुलांना सोडून मी जाते, मग माझं त्यांच्याकडे दुर्लक्ष होतंय. पण शेवटी तुम्ही करताय त्यांच्यासाठी. आणि
एक चिडचिड होते, म्हणजे कसं सांगू की घरातलं सगळं झाडू, म्हणजे तिच्याबद्दल आत्तापर्यंत मला सगळं माहिती होतं माझ्या मुलीबद्दल. आणि आता नाही, फेज असा आलाय की आता मी समजा इकडे मेकअपमध्ये बिझी असेल ना, तर तिचं काय सुरू आहे तिच्या आयुष्यात मला कळत पण नाही. त्याचं एक दुःख असतं ते.
किती वर्षाची मुलगी?
13 वर्ष.
क्या बात. तर मैत्रिणींनो, अजून एक सांगेल की संतूर मॉम म्हणायला हरकत नाही दोघांना. वृषाली, तुझी मुलगी काय वयाची?
13च.
Very good. तर 13 वर्षाच्या मुलींची आई आहेत दोघी पण.
मला 2 मुली आहेत.
वाव. आणि खरंच संतूर मॉम आहे. <laughs> तर एनिवेज मी थोडासा इमोशनल पॉइंट विचारला, बट तो फार गरजेचा आहे, कारण की तुम्ही
नाही, पण आणि एक गोष्ट मात्र बोलेन मॅम की आपली मुलं जी आहेत ना, त्यांना जर आपल्यावर विश्वास असेल ना, म्हणजे मी नेहमीच मुलीला ना नेहमी विचारते की सॉरी आम्ही तुला टाइम नाही देते, आणि ती मला बोलते मला माहिती आहे मम्मा तू का करते, तर त्यात पण एक वेगळं समाधान मिळतं.
नक्कीच
मग मी थांबत नाही. मला ना दुनियेने काही बोलण्यापेक्षा, म्हणजे बोलतात ना लोकांनी बोलण्यापेक्षा माझ्या मुला जेव्हा ती मला काही बोलेल ना, हा
आपण अन्सरेबल असतो फक्त आपल्या मुलांसाठी आणि फॅमिलीसाठी, आपण बाकी कोणाला अन्सरेबलच नसतो.
एक्झॅक्टली. आणि आणि अन्सरेबल असतो आपण स्वतःला.
अगदी
रात्री समजा आरशात बघून तुम्ही स्वतःला बघू शकत असाल तर मग तुम्ही जिंकला.
अगदी अगदी जी, बस हेच गरजेचं असतं. आणि ह्या स्टेजेस सगळ्यांच्या लाईफमध्ये येतात. कॉम्पिटिशन किती आलं आतापर्यंत? कधी बऱ्याचदा असं होतं की मैत्रिणी मैत्रिणीमध्ये पण कॉम्पिटिशन येतं, बऱ्याचदा असं होतं की फॅमिली मेंबरमध्ये पण कोणीतरी सेम प्रोफेशनमध्ये, तर तेव्हा पण आपल्याकडे कॉम्पिटिशन येतं. आणि नो डाऊट की हे सगळे सोडून पण आजूबाजूच्या ज्या सलोन ओनर आहेत किंवा सराउंडिंगमध्ये जे आहे, तर त्यांच्याकडनंही प्रेशर बऱ्याचदा येतं कॉम्पिटिशनचं.
बऱ्याच
आणि आता सध्या तर कॉम्पिटिशन इतकं भयानक चालू आहे, तर त्याचा कितपत फरक तुमच्या प्रोफेशनवर पडतो?
आपल्या प्रोफेशनवर म्हणजे कसं होतं माहितीये मॅम, आता माझ्या लाईनमध्ये 14 पार्लर्स आहेत.
हो,
जर पाहायला गेलं तर युनिसेक्स आणि फिमेल्स असे मिळून 14 आहेत. एका लाईनमध्ये म्हणजे 3-4 सोसायटी मिळून 14 आहेत. पण मला जिथे जी सर्व्हिस देता येते इथे मला माझ्यावर विश्वास आहे, क्लायंटला माझ्यावर विश्वास आहे. आणि त्याच्यामुळे असं आहे की कुणी कितीही कॉम्पिटिशन केलं तरी मला अपग्रेड होत राहायचंय, मला शिकायचंय आणि शिकवायचंय. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवून आम्ही करतोय. आणि
म्हणजे फक्त स्वतःच स्वतःशी कॉम्पिटिशन असलं पाहिजे, आपल्याला कोणाच्या अगदी
येस, आणि राहू दे ना, सगळे पुढे जाऊ दे. एक अशी बुद्धिमत्ता आहे की मीही पुढे जाईन, तुम्हीही जा, सगळ्यांना घेऊन चालायचं.
अगदी, किंवा तुम्ही जा, तुमच्या पाठोपाठ मला येऊ द्या,
आणि क्लायंट आहे ना, क्वालिटी दिली की,
आणि आपण क्वालिटी दिली की क्लायंट पूर्णपणे येतो.
आपल्याकडे सहज येतो.
आणि क्लायंट आहे ना, त्यांची चॉईस आपण आहोत, आपण चॉईस नाही करायचे क्लायंट.
अगदी अगदी,
त्याच्यामुळे त्यांना यायचंय, येणार, छान अटेंड करायचंय, शेवटी आपलं काम बोलतं.
बरोबर बरोबर. काम बोलतं शेवटी, आपलं काम बोलतं, क्वालिटी आणि ते. आणि काय काय अचिव्हमेंट आजपर्यंत तुम्ही केल्या की 20 वर्ष, जसं तू म्हणालीस की 20 वर्ष ह्या इंडस्ट्रीमध्ये आहेस, तर हा जो सेटअप आहे किंवा हे जे सलोन आता आहे, तर 20 वर्षांपासून तर नक्कीच हे नसेल. अगदी छोट्या ह्याच्यापासून सुरुवात करून तू इथपर्यंत, थोडक्यात अशा किती अचिव्हमेंट्स घेतल्यास, काय सांगशील त्याबद्दल?
तसं पाहायला गेलं तर हे माझं आता चौथं ते पाचवं सॅलोन असेल, चौथं असेल. असं झालं की स्टार्टिंगला म्हणजे कोणी इन्व्हेस्टमेंट केलेली, मग आम्ही चालवलं, ते छान चालवलं. त्याच्यानंतर थोडं लग्न झालं, त्याच्यानंतर असं झालं की कमर्शियल पुन्हा आलो. म्हणजे असं बऱ्याचदा असा पण टाइम आलाय की कमर्शियल मधून सगळा सेटअप असा गुंडाळून घरी जावं लागलंय आणि घरी पण ते तसंच चालवलंय जसं कमर्शियल होतं. असं बऱ्याचदा पडून पडून म्हणजे बोलतात ना, आपटून आपटून उभं राहण्याची सवय झाली. आता काय माहिती, आता फाईट करायचा टाइम आहे. आता असं वाटतं चॅलेंजेस द्या, आम्ही घेऊ आणि ठीक आहे, एक्सेप्ट करणं शिकलोय ना, जितकं एक्सेप्ट करणं आपण शिकतो तेवढं आपण पुढे जाऊ शकतो, हे मी बघते.
अगदी अगदी अगदी. आणि जसं मी म्हणाले की तिच्यातल्या तिची ओळख ही तर झाली मेकअप सम्राज्ञी म्हणून ओळख आणि तिच्यातल्या तिची ओळख, तर वृषाली तू स्वतःमध्ये काय ओळख, तू स्वतःमधली ती कोणती क्वालिटी ओळखलीस आणि तू मेकअप सम्राज्ञी व्यतिरिक्त किंवा Beauty Therapist व्यतिरिक्त तू तुझं कोणतं हॉबी तू जपतीयस आता सध्या?
एक माझा म्हणजे हॉबी आहे ऍक्च्युली, तो आहे एक फिमेल ट्रान्सफॉर्मेशन. आणि बऱ्याचदा असं होतं की क्लायंट येतात, सर्व्हिस काहीतरी वेगळी असते आणि मग बोलता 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 त्यांचं म्हणजे एक ते इमोशनली अटॅच होतात किंवा कधी कोणी व्यक्त होतं आणि ते ऐकणं मला आवडतं. कारण काय, कोणीतरी ऐकायला हवं असतं, कधीतरी आपल्यालाही कोणाला काहीतरी सांगायचं असतं. त्यावेळेस जो एकांत असतो, जो एकटेपणा असतो, तो मी इथे थोडासा हे करते.
आणि त्याच्यासोबत तू मॉडेलिंग करतेस, ही तुझी हॉबी आहे की बाय प्रोफेशन करते?
मला लहानपणापासून मॉडेल, ऍक्ट्रेस व्हायचंच होतं, पण एकदम बोलतो ना स्ट्रिक्टली मराठा घरातून असल्यामुळे पहिल्यापासून या गोष्टींना म्हणजे कधी परमिशन दिली नाही.
परमिशन.
आणि असं झालं की तेव्हा काही म्हणजे नॉलेज पण कधी कधी नसतं तुमच्याकडे, सराउंडिंगमध्ये लोक तशी नसतात. वेळेप्रमाणे आपण जसं मॅच्युअर्ड होतो तसं आपल्याला चांगली लोकं भेटायला लागली, त्यांना आपण चॉईस करतो आणि आपलं आयुष्य थोडंसं चेंज होतं. तसं माझंही झालं. आणि असं झालं की आता चला, आता मी 40 झाली आहे, आता मला माझं पॅशन थोडंसं मी ट्राय करते. आणि एक मॅनिफेस्टवरती माझा खूप विश्वास आहे. बोलतात ना की देव आणि एक आपण मॅनिफेस्ट, पॉझिटिव्ह थिंकिंग, असं झालं की चला आपण हे पॅशन आता, आणि एका वयाच्या 40व्या वयात आपल्याला कोणी अडवत नाही, कारण तेवढं आपण सेल्फ म्हणजे स्वतःला घडवलेलं असतं.
पॉझिटिव्ह. मॅच्युअर्ड झाले.
मग त्याच्यामुळे मग पॅजंटही केला, छान वाटलं. पॅजंटमुळे तर असं झालं की स्वतःतली म्हणजे स्वतःला घडवलेलं असतं.
मॅच्युअर्ड झाले.
मग त्याच्यामुळे मग पॅजंटही केला, छान वाटलं. पॅजंटमुळे तर असं झालं की स्वतःतली मी मला कळली.
आणि असं म्हणतात ना की 40शी नंतर एक लेडी काही करू शकत नाही किंवा बऱ्याचदा असं होतं की अरे आता माझं वय झालं, आता मी काय करणार ह्या वयामध्ये, किंवा अशा गोष्टी असतात. तर मैत्रिणींनो, हे एक उत्तम उदाहरण आहे आपल्याकडे की 40शी मध्ये येऊन तिने मॉडेलिंगची सुरुवात केली. साधारण कितव्या वयाच्या कितव्या वर्षी तू पहिल्यांदा मॉडेल बनलीस किंवा तू विचार केलास मला आता पेजंटमध्ये जायचं?
मी कसं माहितीये की मी मॅनिफेस्ट करत होती की मला वयाची 40वी आलं येणार होता, बट माझा जूनमध्ये बर्थडे असतो आणि मला असं झालं की जॅनमध्येच मी ना त्याचं म्हणजे एक मेडिटेशनचा कोर्स केला होता. मी श्री श्री रविशंकर यांची म्हणजे शिष्य आहे. त्यांचे मेडिटेशनचे कोर्सेस म्हणजे बेसिक कोर्स वगैरे मी अटेंड करते, मेडिटेशन करते. तर कसं आहे की त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह सगळं असतंच आणि एक मॅनिफेस्ट जसं मी थोडं लर्न केलं होतं, तर माझं एक मत होतं की जॅनमध्ये मला थोडी हुरहुर लागली होती की आपला 40 म्हणजे आता बर्थडे येतोय, तर 6 महिन्यात आपण काय असं अचीव्ह करू शकतो. आता ॲज अ makeup artist आपण फेमस आहोत, ॲज अ beautyTherapist आहोत, आपलं सॅलोन आहे, क्लायंट्स आहे, सगळं आहे. त्याच्या व्यतिरिक्त माझी जी हॉबी आहे तर मी तिला घेऊ का, असं जॅनपासून एक मॅनिफेस्ट होतं की मला काहीतरी माझ्या बर्थडेला करायचंय आणि एव्हरी इयर माझ्या बर्थडेमध्ये मला एक नवीन अचीव्ह करायचंय. तर मग मी ऍप्लिकेशन केलं, सिलेक्ट झाली. ऑडिशनमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर मग असं झालं की जायचं की नाही जायचं. मग घरी सांगितलंच नाही, कारण मला माहिती होतं की मी चांगलं काहीतरी करायला जाते, पण त्याच्या अगेन्स्ट गेले तर, म्हणून मग मी नाहीच सांगितलं. जेम तेम. पण मी जेव्हा सांगितलं तेव्हा काही त्यांना इतकं वाटलं पण नाही, कारण जेव्हा तुम्ही सक्सेस होता ना तेव्हा तुमच्या हॉबी काय, तुमचं सगळं जातं, सगळं जपलं जातं.
सगळं जपलं जातं.
आणि मी तो अनुभव घेतला. त्याच्यानंतर मग पॅजंटचा अनुभव तर खूप छान होता. एव्हरी फिमेल ही एक म्हणजे बोलतात ना, आणि आतून आवड असते, हे मी पाहिलं. तिथे टीचर्स होत्या, तिथे डॉक्टर्स होत्या. जेव्हा मी तिथे गेल्यानंतर म्हटलं की माझं क्षेत्र जेव्हा माझ्या क्षेत्राला कधी ती नावं ठेवली जातात तेव्हा सगळ्या फिमेल्सला कुठेतरी कोणतंही क्षेत्र असो त्यांची आतून आवड असते की स्वतःला ती एक एखाद्या हिरणमध्ये ती स्वतःला पाहते, सगळं आहे.
ती सुप्त इच्छा असते प्रत्येकाची. अगदी अगदी.
तर मग म्हटलं काही हरकत नाही आणि मी केलं केलं तर बरंही झालं, छान वाटतंय.
म्हणजे हीच तिच्यातल्या जी आमचं सदर आहे तिच्यातल्या तिची ओळख आणि ही स्वतःमधल्या आपल्या मीला ओळखून जेव्हा आपण काहीतरी करतो, आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन एखादी गोष्ट करतो, तर ते खरंच कौतुकास्पद आहे आणि त्यासाठी तुझं खूप कौतुक.
Thank you.
आणि काय फ्युचर फोकस आहे तुमच्या दोघींचे, तुमच्या सलोन रिलेट असतील किंवा अजून काही, काय सांगाल?
असे प्लॅन्स आहे, म्हणजे आमचा विचार सुरू आहे की आम्ही एक अकॅडमी, आमची छोटीशी अकॅडमी आहे, ती आम्ही आता थोडी मोठ्या स्तरावर नेऊ असा विचार सुरू आहे.
हो हो, छान.
त्याचे प्रयत्न पण सुरू आहे.
दोघींची आवड काय की आम्हा दोघींना शिकवायला आवडतं.
म्हणजे कसं आहे की स्टुडंट आमच्याकडे मेकअपला येतो, पण तो बऱ्याच गोष्टी शिकतो. आता मी पॅजंटमध्ये फीज भरलेली आहे, मॉडेलिंग कोर्समध्ये भरलेली आहे, ती कॉस्मॉलॉजिस्ट आहे. दोघांचं एज्युकेशनल फीज भर, पण आम्ही तसा विचार नाही करत. मेकअप सेक्शनला आल्यानंतर त्या क्लायंटला नेहमी असं वाटतं की तुम्ही काहीतरी वेगळं दिलं. ते फीडबॅक पण येतात, छान वाटतं. तर आमचं एक आहे असं.
सॅटिस्फॅक्शन हे गरजेचं आहे क्लायंटचं.
पर्सनल कोर्ससाठी जे येतात ना त्यांना त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन खूप छान होतं. ॲक्च्युली आता सध्या सोशल मीडियामुळे रील्सचं खूप फॅड आहे. लोक म्हणतात की मग आम्ही येतो, आम्हाला रील्स पण शिकवा. मग ते करायला त्यांच्याकडून करवून घ्यायला खूप छान वाटतं. जिने आत्तापर्यंत 40 वर्ष, म्हणजे नॉट 40 वर्ष बट 20 इयर्स तिने काहीच केलेलं नाही आहे आणि 20 इयर्सनी तिने डान्स केला आणि तो छान केला.
मोठी गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे, कारण काहीतरी
<laughs>
आणि असं हॅपीनेस म्हणजे बऱ्याचदा वाटतं की ह्या लेडीजला नसेल आवडत, पण तिला आतून आवडतं.
अचीव्ह करणं
आवडतो.
आणि चला आता मला ना एक बरं वाटतं मॅम की आहे ना, कोविड नंतर मी बऱ्याच लेडीजला पाहिलं की त्या आतून व्यक्त होत आहेत की त्यांना काय हवंय आणि त्या हॅपीही राहतात.
काय हवं आणि ते फार गरजेचं आहे. आणि एक छोटासा आमचाही तोच प्रयत्न आहे, ह्या सेगमेंट असे जे सेगमेंट करतो त्यातनं आम्ही तोच प्रयत्न करतो की तुम्ही थोडं व्यक्त व्हा आणि तुमच्या व्यक्त झाल्यामुळे इतर बऱ्याच महिलांना ते मोटिवेशन भेटतं आणि माहित नाही कधी त्या त्यांच्यातल्या तिला ओळखायची सुरुवात करतील.
खूप छान आहे तुमचा हा सेक्शन, मला खूप
तुमचं
Thank you so much.
आवडलं.
Inspiration म्हणजे मॅम, म्हणजे कसं की मला मॅमने जेव्हा उभं केलं होतं स्टेजवरती, तर माझा एक अनुभव होता की जातानाही मला फार अडथळे आले की हे तू चालली, एवढा मोठा शो करते, तुला जमणार आहे का? पण माहिती नाही, त्यांना माझ्यावर विश्वास होता, ते मला ओळखतही नव्हते, तरी पण एक विश्वास असेल आणि त्यांनी मला बोलवलं. 400 लोकांमध्ये मी जेव्हा सेमिनार दिला, त्याच्यानंतरची माझी जी ग्रोथ होती मी म्हणून त्यांना कधी विसरली नाही, ते मी सांगते आणि कधी विसरणारही नाही.
आणि ते आपल्यातलं टॅलेंट असतं, फक्त ते ओळखणारं कोणीतरी हवं असतं. आता एक शेवटचा प्रश्न, स्वराज क्रिएशन बद्दल काय सांगाल?
स्वराजबद्दल म्हणजे आता तुम्हाला जसं पाहिलंय ना तसं तुमच्यासारखं होण्याची खूप इच्छा आहे <laughs> आणि तुम्हीच आमच्या आता पाठीशी राहा की तुमच्या गाईडलाईन प्रमाणे आम्हालाही सक्सेस व्हायचंय.
अरे <laughs> अरे
पाहिलंय मी तुम्हाला, म्हणजे बोली ना गेली 6-7 वर्ष पाहते आणि म्हणजे तुमचे रिलेटिव्ह माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, सगळ्यांमध्ये आहेत आणि मी पाहिलंय मॅमचं स्ट्रगल पूर्ण जवळून पाहिलेलं आहे आणि त्या ज्या स्टेजला उभ्या आहेत तर नक्कीच मलाही म्हणजे बोलतो एक इन्स्पिरेशन आहात, एक मेंटॉर आहात आणि आम्हाला गाईड करा.
नक्की नक्की. Thank you, thank you so much.
आणि तुम्ही आमच्या इथे आलायत, म्हणजे माझं युनिट छोटं आहे पण तुम्ही इथे आलायत आमच्यासाठी.
तर छोटं मोठं काही नसतं, फक्त तुमचा सेटअप आणि तुमचा कॉन्फिडन्स, तुमची ती इच्छाशक्ती इतक्या वर्षांची की आम्हाला हे करायचंय. तर त्यासाठी जसं मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना पण सांगेल, स्वराज क्रिएशन ह्याच्याचसाठी हे सेगमेंट घेऊन आले की तुमच्यातल्या तुम्हाला तुम्ही स्वतः ओळखा आणि तुमच्यातलं जे तुमचं सेटअप आहे, जे तुमचं सलोन आहे, अकॅडमी आहे, त्याला प्रमोट करण्याची जिम्मेदारी आम्ही घेतोय, प्रमोशन करायची जिम्मेदारी आम्ही घेतोय आणि आमच्यासोबत तुम्ही किंवा आपण एकत्र पुढे जायला ह्याच्यामुळे खूप मदत होणार आहे. तर अजून काही बोलायचं तुम्हाला, काही व्यक्त करायचे अजून, तुमचं स्पेशल काही मनोगत आहे?
तुमचं काही स्वप्न, काही इच्छा?
स्वप्न तर आहे तेच अकॅडमी आहे म्हणा, म्हणजे माहिती नाही आमच्यामध्ये असं काय म्हणजे जसं तिच्यातली ती तशी तिच्यातली ती थोडीशी मी ओळखली, म्हणजे Gauri असं की ती माझी स्टुडंट म्हणून आली, पण तिच्यामधून पण मला एक टीचर मिळाली, तिने मला चांगलं गाईड केलं, तिने माझा कॉन्फिडन्स वाढवला की नाही वृषाली तू हे करू शकते, तू कर. म्हणजे कोणीतरी जेव्हा आपल्याला बोलतं ना तेव्हा आपल्यामध्ये तो बदल होतो आणि मी केला. आणि गुड लिस्नर मी ऑलवेज आहे. मी बोलली ना माझे क्लायंट्स म्हणजे 20 वर्ष गेली माझ्या क्लायंट्स जे पण माझे आहेत, आणि मी नक्कीच बोलेन जे नवीन जी पिढी आहे तुम्ही थोडं मोठ्यांचं गायडन्स आणि छोट्यांचे अपडेट्स हे सगळं बघा. असं नका विचार करू ते मोठे आहेत, पण त्यांचे काहीतरी अनुभव असतात, ते नक्कीच तुम्हाला उपयोगी आहेत.
अगदी.
आणि वृषालीबद्दल सांगायचं झालं तर मला एक खूप छान गोष्ट तिच्यातली आवडते की काही पण सिच्युएशन आली ना तर ती बरोबर मॅनेज करते. कधीच असं झालं नाही की कधी ती फेल झाली.
हार मानत नाही.
ती गोष्ट मला खूप आवडते. खूप पॉझिटिव्ह आहे आणि पॉझिटिव्हिटीनी भरलेली आहे ती.
ते तर मी पण तिला इतक्या वर्ष बघतीये आणि मी अशीच आशा करेल स्वामींकडे की तुमच्या दोघींची मैत्री कायम अशीच राहू द्या आणि खूप पुढे जा, खूप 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 जास्त सक्सेस हासिल करा दोघी पण.
Thank you. नक्कीच.
आणि thank you so much ह्या सत्रामध्ये मला वेळ दिला त्याबद्दल आणि खूप खूप thank you.
Thank you ma'am.
तर मैत्रिणींनो, खूप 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 धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे पण आणि वृषाली आणि गौरीचे पण की त्यांनी आपल्याला हा वेळ दिला आणि त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
Thank you so much.
तर नक्कीच तुमच्या सगळ्यांनाही ह्यापासून बरंच काही शिकायला भेटेल आणि खूप अनुभव ऐकायला भेटतील तुम्हाला. Thank you so much.